नमस्कार, माझे गाणं आहे पांडूरंगा पांडूरंगा देवा देवा पांडूरंगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पांडूरंगा पांडूरंगा देवा देवा पांडूरंगा एक छोटंसं गाणं. पांडूरंगा पांडूरंगा देवा देवा पांडूरंगा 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 देवा देवा पांडूरंगा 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 देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा. सर्वज्ञ तू, सर्वांचा पालनहार तू, विश्वनिर्माता करता धरता तूच तू. सर्वज्ञ तू, सर्वांचा पालनहार तू, विश्वनिर्माता करता धरता तूच तू. तुझ्या रूपाने वाहते ज्ञानाची सुंदर सुखी जीवनाची गंगा. तुझ्या रूपाने वाहते ज्ञानाची सुंदर सुखी जीवनाची गंगा. पांडूरंगा पांडूरंगा देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा. विधाता तू, जीवन तू, करतोस कल्याण सर्वांचे तू. विधाता तू, जीवन तू, करतोस कल्याण सर्वांचे तू. पापीला वाईटांना कठोर दंड देतोस तू. माझ्या परोपकारी पांडूरंगा, माझ्या परोपकारी पांडूरंगा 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 देवा देवा पांडूरंगा. शक्तिमान तू, कीर्तिमान तू, निर्गुण निराकार तू. शक्तिमान तू, कीर्तिमान तू, निर्गुण निराकार तू. अपार ममता दयाचा सागर तू. ईश्वरा परमेश्वरा तू रे पांडूरंगा पांडूरंगा तू पांडूरंगा पांडूरंगा तू पांडूरंगा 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 देवा देवा पांडूरंगा. अन्नदाता सुखदाता जीवनदाता सर्व सर्व तूच पांडूरंगा. अन्नदाता सुखदाता जीवनदाता सर्व सर्व तूच पांडूरंगा. मेहनतीला फळ देतोस तू, विघ्न सारे दूर करतोस तू. प्रेमाची सत्याची फुलवतोस तू गंगा, प्रेमाची सत्याची फुलवतोस तू गंगा. पांडूरंगा पांडूरंगा देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा पांडूरंगा. फुलू दे सतत सर्वांच्या यशाची गंगा, पांडूरंगा पांडूरंगा, फुलू दे सतत सर्वांच्या यशाची गंगा. पापी वाईट देशद्रोही लोकांच्या तोड आयुष्याची गंगा. पांडूरंगा पांडूरंगा, माझ्या ईश्वरा परमेश्वरा पांडूरंगा, माझ्या ईश्वरा परमेश्वरा पांडूरंगा पांडूरंगा पांडूरंगा, देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा. सर्वज्ञ तू, सर्वांचा पालनहार तू, विश्वनिर्माता करता धरता तूच तू. तुझ्या रूपाने वाहते ज्ञानाची सुंदर सुखी जीवनाची गंगा. तुझ्या रूपाने वाहते ज्ञानाची सुंदर सुखी जीवनाची गंगा. पांडूरंगा पांडूरंगा, देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा पांडूरंगा, देवा देवा पांडूरंगा पांडूरंगा पांडूरंगा. अशा प्रकारे छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.